नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
रवि रजपुते सोशल फौंडेशनच्या वतीने गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार. यावेळी ब्रिज अकॅडमीचे प्रमुख राणे यांनी मार्गदर्शन करताना पुढील काळात दहावी व बारावीच्या मधील विद्यार्थ्यांनी शिक्षण घेताना शासनाचा, सेवेचा किंवा चांगल्या उद्योगाचा विचार करावा, असे मार्गदर्शन करताना आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविकामध्ये रवि रजपुते सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष यांनी गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार, गेली वीस वर्षापासून हा उपक्रम राबविला जातो, त्याचबरोबर इथून पुढेही राबविला जाईल. त्याचा उद्देश असा की विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे, त्यांना प्रेरणा मिळावी, असे त्यांनी प्रास्ताविकामध्ये त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, कामगार नेते शामराव कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचबरोबर शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, कामगार नेते शामराव कुलकर्णी, आर पी आयचे श्रीनिवास कांबळे, बाबूसो आवळे आदी मान्यवरांच्या हस्ते अनेक साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. झाकीर जमादार, गणेश जाधव, रोहित रवी रजपुते, संतोष रेडेकर, भास्कर गेजगे, प्रवीण कांबळे, सनी निंबाळकर, उमेश कांबळे, सुयोग कांबळे आदींनी हा सदरचा कार्यक्रम पार पाडण्यास परिश्रम घेतले.
सालाबादप्रमाणे आपण दरवर्षी दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचा सत्कार, सत्कारामध्ये सत्कार घेत असताना आपण सत्कार कोणाचा घेतोय, जी दहावी आणि बारावी जे विद्यार्थ्यांचा गुण ती येणाऱ्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये पुढील वाटचाल कशी करावी त्यासाठी आम्ही ते घेत असताना काही शिक्षक लोक आणि मार्गदर्शन करण्यासाठी मान्यवर मुद्दाम बोलतो, कारण दहावी आणि बारावी झाल्यानंतर सर्वांच्या समोर एक प्रश्न निर्माण होतो की आपण पुढे काय करायचं.
बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या
तर त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी आज खास करून राणे सर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी त्यांचा अनुभव त्यांनी ज्यावेळेस सांगितला की जो उद्देश आमचा आहे की विद्यार्थ्यांना आज खऱ्या मार्गदर्शनाची गरज आहे, त्या आज राणे सरांनी या ठिकाणी केलेला आहे.
सोनाली अनंत भोगारे, आर्या लक्ष्मी.
आम्ही वेळी माने साहेब असतील, मी स्वतः असेल, या ठिकाणी प्रकाश मोरबाळे साहेब यांनी असतील, शामराव कुलकर्णी साहेब, आम्ही आमच्या जीवनातला जे आम्ही जगत असताना जे आम-, आमचे शैक्षणिक अनुभव आहे, आमच्याकडे जे जे विद्यार्थी येतात अशा सगळ्या ओके, असा अनुभव आम्ही सांगितला की कसं जगलं पाहिजे हे आम्ही आज जरी सांगितलेलं असलो तर शिक्षकांनी जे मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे ते अत्यंत मोलाचं मार्गदर्शन राणे सरांनी आणि रवींद्र माने सरांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याच पद्धतीनं प्रकाश मोरबाळे. मी राणे सर मगाशी तुम्ही सांगितलं ते मी खरोखर शांत मी ऐकत होतो की आपल्या जीवनामध्ये जर काय करायचं असेल तर दोन गोष्टी करायच्या. एक तर म्हणजे एखादा मोठा अधिकारी व्हा, शासनाच्या सेवेत व्हा, नाहीतर दुसरा सरळ सरळ या ठिकाणी उद्योजक व्हा. मध्ये कुठं अडकून पडतो, मग त्याची पिळवणूक होते. मगाशी रवी साहेब तुम्ही नव्हता, सरांचं मार्गदर्शन झालं. ती वस्तुस्थिती आहे की संधी तुम तुम्हाला आत्ताच आहे. वय शिक्षणाला वय जरी नसलं तरी सुद्धा आता हे तुमचं वय आहे की तुम्ही त्या पद्धतीनं तुमचं नियोजन करू शकताय, तुम्हाला पुढं काय व्हायचं आहे हे तुम्ही ठरवू शकताय. यासाठी आम्ही दरवर्षी मुद्दाम आम्ही आमच्या भागातलं जरी मुलांना आम्ही एकत्र बोलवत असलो तर उद्देश हेच आहे की त्यांच्या आई वडिलांना सुद्धा या ठिकाणी आम्ही मुद्दाम बोलवतो, विद्यार्थ्यासहित त्यांना बोलवतो की जेणेकरून त्यांना मार्गदर्शन मिळावं. हा उद्देश आम्ही दरवर्षी सफल करतोय.